गोकुळ शिरगावमधील श्रीकृष्ण विशाळी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त श्रीकृष्ण मंदिरात पहाटे अभिषेक घालण्यात आला, तसंच काकड आरती करण्यात आली. यात्रेनिमित्त दर्शनासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गोकुळ शिरगाव इथं श्रीकृष्णाचं हेमाडपंथी शैलीतील पुरातन मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागील बाजूला डोहा असून लहान धबधबा आहे. तसंच या डोहाच्या शेजारील खडकावर भगवंतांच्या बाललीला शिळा स्वरूपात अस्तित्वात आहेत. दहाव्या शतकातील हे श्रीकृष्ण मंदिर असून दरवर्षी सोमवती अमावस्येला मोठी यात्रा भरते. यात्रेनिमित्त संपूर्ण मंदिरासह परिसर फुलांच्या माळांनी आणि पताका लावून सुशोभित करण्यात आला होता. पहाटे मंदिरात अभिषेक घालण्यात आला, तसंच पूजा आणि काकड आरतीही करण्यात आली. सकाळी भजन आणि सायंकाळी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रम पार पडले. यात्रेनिमित्त मंदिरात दर्शनासाठी आणि नैवेद्य दाखवण्यासाठी ग्रामस्थांसह भाविकांनी मोठी गर्दी केली होती.